मुंबईत आज मुसळधार पाऊस, आकाशात काळ्या ढगांची गर्दी, हवामान खात्याचा रेड अलर्ट खरा ठरला. गेल्या 3 दिवसांपासून मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा जोर मंगळवारी चौथ्या दिवशी कायम आहे. काल रात्रीपासून मुंबईत पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. आज पहाटे या पावसाचा जोर आणखीनच वाढलेला आहे. हवामान खात्याने कालच मुंबई, ठाणे आणि कोकणातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला होता आणि हा रेड अलर्ट खरा ठरलेला आहे. त्यानुसार मुंबईत गेल्या काही तासांपासून विनाखंड मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. मुंबई आणि उपनगरात सर्वत्र पावसाचा जोर आहे. सध्याची स्थिती पाहता पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. मंगळवारी सकाळी हवामान खात्याकडून मुंबईतील पावसासंदर्भात एक महत्त्वाचा अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार येत्या 3 ते 4 तासांमध्ये मुंबईत अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि या काळात मुंबईत पावसाच्या जोरदार सरी बरसणार आहेत. आणि या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलंय. मुंबईतील शाळा आणि महाविद्यालयांना कालच सुट्टी जाहीर करण्यात आलेली होती. पुढे विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र गुजरातकडे सरकत आहे. हे क्षेत्र मुंबईजवळ असल्याने त्याचा प्रभाव मंगळवारी देखील जाणवतो आहे. मंगळवारी मुंबईत मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. हे क्षेत्र बुधवारी गुजरातकडे सरकल्यानंतर पावसाचा जोर कमी होईल असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे. मुंबईत रात्रभर पाऊस कोसळत असून आज दिवसभर अशीच परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. मुंबईतील परळच्या पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असून कामावर जाणाऱ्या नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. Bureau report, SBN Marathi.